जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असाल.
तर सकाळी 4:30लाच उठले होते मी, कारण लवकर आवरून आम्हाला दर्शनासाठी जायचं होतं आणि सगळ्यांची आंघोळ करायची त्यामुळे. तर आता सगळं तयारी झालेली, आंघोळ वगैरे पण सगळ्यांची झालेली आहे. मी थोडीशी रूम दाखवते तुम्हाला. छान होती रूम त्या हॉटेलची, पण जे आम्हाला भक्तिनिवासमध्ये मुक्काम करायचं होतं तर तिथे काही आम्हाला जागा भेटली नाही, रूम भेटली नाही. तर मग आम्ही या हॉटेलच्या रूममध्ये राहावं लागलं आम्हाला, कारण आम्हाला वाजले होते रात्री 11, 11:30 झाले होते आणि तिथे जागा शिल्लक नव्हती. तिथं मुलांचं हॉस्टेल पण आहे, तिथं पण कमी रेटमध्ये रूम भेटते, पण आम्हाला रात्री काही ते सापडलं नाही, तर आम्ही या हॉटेलमध्येच राहिलो फायनली. तर हॉटेलचे चार्जेस रूमचे होते 1000 रुपये आणि म्हणजे तसे 1200-1300 होते, तर कमी करून त्यांनी 1000 लावले. तर रूम छान होती आणि बेड पण होता. इकडे ही अलमारी होती आपले बॅग वगैरे ठेवण्यासाठी. त्यानंतर त्यांनी गाद्या पण दिल्या होत्या, कारण आम्ही चौघंजणं होतो झोपण्यासाठी. तर मग आणि आद्विक पण होता. तर अशी ही रूम छान आहे. जर कधी तुम्हाला भक्तिनिवास जर काय नाही भेटलं राहण्यासाठी तर तुम्ही या हॉटेलमध्ये राहू शकता. काय जास्त काही चार्जेस नाही. तर आमची सगळ्यांची आता तयारी झालेली आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे दर्शनासाठी. तर पप्पा ते इथं थोडंसं चहा वगैरे घेणार आहेत आणि आम्ही लगेच दर्शनासाठी चाललो आहे. आता वाजलेले आहे 5:45, तर आम्ही निघतोय दर्शनासाठी. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत सकाळी सकाळी मस्त छान असं दर्शन होईल. तर हॉटेलच्या बाहेरच इथं खूप छान असे स्वामी समर्थांचे मंदिर होतं, तर तिथंच दर्शन झालं आमचं सकाळी सकाळ.
मला खरंच दिसायला कमी. चहा पप्पा चांगला आहे चहा.
तर आता इथे चहा वगैरे घेतोय आणि आता आम्ही निघतोय दर्शनासाठी.
हळूच हळूच.
तर हॉटेलपासून मंदिर एक 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावरती होतं. तर त्यांनी गाडी पार्किंगला लावली आणि आता आम्ही जातोय दर्शनासाठी. मंदिर हे रोडच्या कडेलाच आहे, खूप जास्त मध्ये पण जावं लागत नाही. तर आता आम्ही चाललेलो आहे मंदिरामध्ये दर्शनासाठी. तर चला तर मग तुम्ही पण, तर आता मी पुढे दाखवते तुम्हाला. तर इथे एंट्री केल्यानंतरच तुम्ही बघू शकता चहा वगैरे पण होता बाहेर. त्यानंतर इकडं हे अन्नछत्र आहे, तर ते 11:30 वाजता ओपन होतं. तर तुम्ही इथे बघू शकता, मध्ये एंट्री केल्यास तर किती सर्व दुकानं आहेत तिथे, शॉप आहेत, जे आपण स्वामींचं जे साहित्य असेल, मूर्ती असेल, त्यानंतर पूजेचं जे पण साहित्य आपल्याला घ्यायचं असेल, त्यानंतर प्रसाद आहेत, पेढे पण आहे, कंदी पेढे आहेत, खूप टाईपचे पेढे पण होते. त्यानंतर हार, त्यानंतर आपल्याला पूजेचं जे पण सामान आपण घेऊन जाऊ शकतो ते आहे. त्यानंतर इथं जो स्वामी समर्थांचा फोटो आहे तो मला खूप आवडला, किती सुंदर दिसतोय. त्यानंतर बाकीचे जे पण साहित्य आहे आपल्याला जे पाहिजे ते पूजेचं, तर तुम्ही कधी अक्कलकोटला आलं तर तिथूनच घेऊन या, किती म्हणजे छान आहे तिथं. आणि जे पण घ्यायचं असेल स्वामींचं वस्तू झालं, त्यानंतर देवाचे वस्त्र झाले, मूर्ती झाले, देवांचे फोटो झाले, पूजेचं सामान झालं, तर इथूनच घेऊन या. तर मी पण इथूनच घेऊन जाणार आहे. त्यानंतर इथे आम्ही स्वामींसाठी फुलांचा हार, त्यानंतर प्रसाद, जे सर्व ते पूजेमध्ये सामान त्यांनी ठेवलेलं होतं तसे सर्व घेतलं पूजेसाठी, तिथं स्वामींची पूजा करण्यासाठी. तर त्यामध्ये ऑलरेडी ते सर्व सामान ठेवतात, तर आपल्याला घ्यायचं असेल जे पाहिजे ते आपण घेऊ शकतो किंवा पूर्ण घेतलं तरी चालतं, नारळ वगैरे जे आहे ते. तर मग आम्ही हेच घेतलं. तर तुम्ही बघू शकता पेढे पण खूप टाईपचे पेढे आहेत, तर पेढे पण घेतले मी. तर इथून पूजेसाठी सामान घेतलं तर तुम्ही बघू शकतात खूप टाईपचे हार वगैरे आहेत इथे. आपल्याला फोटोला जो हार घ्यायचा तो घेऊ शकतो. त्यानंतर मूर्तीसाठी छोटे छोटे जे मोत्याचे असतात ते हार पण आहे, त्यानंतर गंध वगैरे पण आहेत, सर्व टाईपचे तिथं आहेत. त्यानंतर आम्ही जिथं पूजेचं सामान घेतलं तिथं चप्पल वगैरे सोडली, कारण पुढे जाऊन पण बाहेर काढण्यापेक्षा ते काका बोलले की इथं सोडा, तर इथं चप्पल सोडली. त्यानंतर प्रसाद वगैरे घेतला. तर आता चाललेलो आहे दर्शनासाठी. तर चला तुम्ही पण. तर मेन इथं वरती लिहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता, जे आपण मेन एंट्री करतो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. तर आता मध्ये जाणार आहे दर्शनासाठी. आणि सकाळ सकाळ असल्यामुळे काहीही गर्दी नव्हती, काहीच म्हणजे काहीच गर्दी नव्हती. तर तुम्ही बघू शकता अजिबातच गर्दी नाही इथे. तर आतमध्ये गेल्यानंतर तर खूप छान वाटलं, एकदम प्रसन्न. आणि आपण मंदिरात गेलो तर आपलं मन ॲटोमॅटिक शांत आणि आपण कुठलाही विचार करत नाही, एकदम शांत वाटतं. तर मस्त वाटलं मंदिरामध्ये गेल्यानंतरच. तर हा श्री स्वामी समर्थांचं वटवृक्ष मंदिर आहे. तर इथं तुम्ही बघू शकता वटवृक्ष श्री स्वामी समर्थ मंदिर आहे. आम्हाला वाटलं आधी काही जास्त गर्दी नसेल तर, पण होती, खूप जास्तही नसते, नाही तर खूपही गर्दी असते, म्हणजे आपल्याला खूप वेळ लाईनमध्ये उभं राहावं लागतं, पण एवढा आम्हाला वेळ लागला नाही. पण आतमध्ये होती गर्दी, कारण दर्शन घेतल्यानंतर सगळ्यांनाच वाटतं थोडंसं तिथं उभं राहून छान असं स्वामींकडे बघावं, असं दर्शन घ्यावं, पूर्ण आपले डोळे भरून मूर्तीला बघून घ्यावं, छान असं दर्शन घ्यावं म्हणून इथे सगळे लोकं उभं राहतात.
छान असं स्वामींकडे बघावं, ती मूर्ती बघावी, छान
पण ते जे ज्यांचे भक्त असतात, जे पुजारी असतात, ते काही जास्त वेळ थांबू देते. आणि मेन म्हणजे इथं शूट करायला अलाउड नाही आहे, पण मी थोडंफार शूट केलेलं आहे बाहेर आल्यानंतर, हे दर्शन घेत होते तोपर्यंत. तर मध्ये मोबाईलमध्ये व्हिडिओ काढण्यासाठी, फोटो काढण्यासाठी अलाउड नाही आहे, पण आधी माहीत नव्हतं मी, तर माझा मोबाईल हातामध्येच होता. तर मी हा एक फोटो काय तो व्हिडिओमध्ये आलेला आहे, तर तो फोटो इथं मी तुमच्यासाठी लावलेला आहे. मस्त स्वामींचं दर्शन होतं या फोटोमध्ये, तुम्ही बघू शकता.
त्यानंतर इथे कॅमेऱ्यामध्ये तर दाखवलेलं आहे, पण इथे एवढं दिसत नाही. त्या फोटोमध्ये एकदम क्लिअर स्वामी दिसतात. तर तुमचंही दर्शन होईल म्हणून मी तो फोटो तिथं घेतलेला आहे, लावला आहे, म्हणजे मोबाईलमध्ये आलेला तो फोटो नशिबाने, कारण तिथं आतमध्ये अजिबात शूट म्हणजे मोबाईलमध्ये फोटो काढूच शकत नाही आपण, बाहेरून काढू शकतो पण बाहेरून नाही येत. मी आतमध्ये गेल्यानंतर सहज माझा मोबाईल हातात होता तेव्हा काढलेला. त्यानंतर त्यांनी सांगितलं की फोटो नाही काढू शकत इथं. तर हे आहे स्वामींचं वटवृक्ष. तर इथं तर स्वामी 22 वर्ष या वटवृक्षाखाली बसलेले होते, म्हणजे या वटवृक्षाच्या छायेत बसलेले होते, असं या वटवृक्षाचं महत्त्व आहे. तर तिथे लावलेला आहे तो व्हिडिओ, फोटो माझ्याकडे असेल तर मी तुम्हाला दाखवते पुढे. मी काढलेला होता की वटवृक्षाचं काय महत्त्व आहे स्वामींच्या. तर ते इथून बाहेरून तुम्ही बघू शकता, इथून एवढं काही दिसत नाही आतमध्ये स्वामींचं दर्शन, तरी पण मी थोडंफार शूट करायचा प्रयत्न केलेला आहे तुमचं सगळ्यांसाठी, कारण सगळ्यांचंही दर्शन होईल. आमचं छान झालं, तुमचंही दर्शन होईल स्वामींचं, त्यासाठी. तर मस्त हे तर छान सकाळी सकाळी आमचं सगळ्यांचं छान असं दर्शन झालं मस्त. तर त्यानंतर इकडे हा स्वामी समर्थांचा खूप मोठा असा फोटो लावलेला आहे. तर तो पूर्ण फोटो हा पूर्ण रुद्राक्षांच्या मणीमध्ये तयार केलेला आहे, असं दिसत असेल तुम्हाला, पण तिथे जवळ गेल्यानंतर जर बघितलं तर पूर्ण हा जो फोटो आहे स्वामी समर्थांचा तो पूर्ण आपले जे रुद्राक्षाचे मणी असतात त्यापासून बनवलेला आहे आणि खूप छान असा फोटो आहे. आणि तुम्ही बघू शकता इथून या कॉर्नरवरून जर बघितलं त्या वटवृक्षाचं तर असं तिथं म्हणतात लोकं की त्या वटवृक्षाकडे बघितलं तर तिथं असा स्वामींचा हात दिसतो आशीर्वाद देताना. त्यानंतर इकडे हे आपल्याला जर श्रीयंत्र किंवा मग स्वामींची मूर्ती बाकी काय घ्यायचं असेल तर हे सामान होतं. तर मी श्रीयंत्र आणि कमळाची माळ मला घ्यायची होती, तर ते मी इथंच घेतलं आणि त्यानंतर स्वामींच्या पादुकांना पण लावून आणलं ते जे श्रीयंत्र आहे ते. असं म्हणतात की श्रीयंत्र कुठून घ्यायचं मला पण काही माहीत नव्हतं, पण मला वाटलं की आलेलो आहे अक्कलकोटला तर इथूनच घेऊ, चांगलं राहील घेतलेलं. आणि मेन म्हणजे स्वामींच्या हातात तिथं ते मंदिरामध्ये आपण द्यायचं, मग ते स्वामींचा आशीर्वाद देऊन आपल्याला ते देतात. तर मग यांनी घेतल्यानंतर मंदिरामध्ये घेऊन गेले त्या पुजारींकडं आणि त्यांचा हात लावून आणला. तर हे सभा मंडप आहे, इथं आपण स्वामींची काय जी सेवा करायची इथं बसून ती करू शकतो. माळ जप करायचं, काही वाचायचं असेल ते वाचू शकतो. त्यानंतर तिथं थोडंसं बसून स्वामींची सेवा करू शकतो. तर हा तो सभा मंडप आहे आणि तिथंच ही खूप सुंदर अशी स्वामी समर्थांची पण मूर्ती आहे सभा मंडपामध्ये पण. त्यानंतर बाहेर एंट्री केल्यानंतर ही पूजेचं खूप सारं साहित्य आहे, तुम्ही बघू शकता. ह्या छोट्या माळी मी मूर्तीला घालण्यासाठी घेतल्या, दोन साईबाबांची आणि स्वामी समर्थांची. त्यानंतर इकडे नाश्ता वगैरे पण होता.
त्यानंतर स्वामींची मूर्ती झाली, त्यानंतर बाकीच्याही देवांच्या मूर्ती झालं, गाय झाली. त्यानंतर हे झाडामधली तर मला खूप आवडले स्वामी समर्थ. वरती मस्त हिरवंगार झाड आहे आणि खाली मस्त स्वामी समर्थ बसलेले आहे, पण त्याला तेवढी घरामध्ये ठेवण्यासाठी जागा पाहिजे, त्यामुळे मी ते नाही आणलं. तर पण खूप सुंदर होतं, मला तर इतकं आवडलं, प्रचंड आवडलं ते. मस्त छान असं दत्तांचा फोटो मागे लावलेला आणि छान असं होतं ते. त्यानंतर आम्ही ही इथं स्वामी समर्थांची मूर्ती घेतली मी, तर तुम्ही बघू शकता सुंदर अशी मूर्ती होती ती. जी आवडली ती छोटी घेतली, कारण ती आपण घरामध्ये ठेवू शकतो व्यवस्थित आणि पूजा वगैरे करू शकतो, म्हणून तीच घेतली मग. त्यानंतर इकडे हे स्वामी समर्थांचं अन्नछत्र आहे, पण तिकडे ते बंद होतं, ते 11:30 वाजता चालू होणार होतं, तर आम्ही नाही जाऊ शकलो मग तिथे. तिथे तर मध्ये खूप छान असं, तिकडे पण खूप छान अशी मूर्ती, गाय वगैरे आहेत, ते पण मला तुम्हाला छान दाखवता आलं असतं, पण नाही जाऊ शकलो.
आता आम्ही दर्शन घेऊन निघालो आता गाणगापूरला, आता तिकडे जायचं आहे, तर चला तर मग जाऊया आता.
तर आता हे सर्वांची घेतोय आणि निघालोय गाणगापूरला जाण्यासाठी. तर बघा आमचं पिल्लू किती छान बसलंय मस्त गाडी चालवण्यासाठी.
फॉर्म कधी वाजला? फॉर्म वाजला.
तर फायनली आम्ही गाणगापूरमध्ये आलेलो आहे आणि गाणगापूर हे कर्नाटकामध्ये येतं. तर मस्त आता छान आम्ही दर्शन घेऊ. तर आणखी इथे आहे एक प्रवरा संगम आहे की त्या नद्यांमध्ये आपण आंघोळ करून आणि मग दर्शनाला आलेलं चांगलं असतं, किंवा मग तिथं जाऊन आपण आंघोळ करू शकतो. पण आम्ही नाही गेलो, कारण आम्हाला इथे दर्शन करून त्यानंतर तुळजापूरला जायचं आहे आणि त्यानंतर घरी जायचं आहे. त्यामुळे त्यानंतर हे पानं घेतले. इथं असं म्हणतात की 5 घरं भिक्षा मागून मग आपण ते घ्यायचं असतं आणि आपणही तिथं द्यायचं असतं. तर हे आहे दत्त मंदिर गाणगापूरचं, तुम्ही इथे बाहेरून बघू शकता. आणि एंट्री केल्यानंतर सेम पूजाचं सामान वगैरे आहे, त्यानंतर गुरुचरित्र, त्यानंतर सर्व फोटो वगैरे दत्त महाराजांचे सर्व काही इथे होतं. त्यानंतर पूजेचं आम्ही इथे सामान वगैरे घेतोय. आता सामान घेऊन आता दर्शनासाठी जाऊ. तर खूप गर्दी आहे इथे, कारण की सर्व लोक जे पंढरपूरला येतात, अक्कलकोटला येतात आणि ते सर्व इकडे गाणगापूरला येतात. आणि पंढरपूरमध्ये एकादशीमुळे ते खूप गर्दी होती. तर तुम्ही इथे बघू शकतात गाणगापूरला खूप गर्दी आहे. तर आम्हाला 2 तास लागतील दर्शनासाठी इथे लाईनमध्ये उभं राहून. त्यातले त्यात तिथे आरती पण चालू झाली 12 वाजता, 12 12:30 वाजता तिथे आरती चालू होते, त्यामुळे थोडं जास्त वेळ उभं राहावं लागलं. नाही तर आम्ही तिथं अन्नछत्रामध्ये पण आम्हाला जाता नाही आलं अक्कलकोटला, कारण मग इकडे आम्हाला दर्शनासाठी यायचं होतं त्यामुळे. आणि मंदिरामध्ये आतमध्ये काय शूट करता येत नाही, कोणत्याही मंदिरामध्ये गेलं तर आतमध्ये शूट करताच येत नाही. हा माझ्याकडे दत्त महाराजांचा फोटो होता, सेम अशीच मूर्ती आहे इथे पण, आणि ते पण आपण लांबूनच दर्शन घेऊ शकतो. आपण ते दत्त महाराजांना डायरेक्ट हात लावून दर्शन घेता नाही येत, अक्कलकोटलाही नाही येत, लांबूनच घ्यावं लागतं. तर छान असं मी दर्शन घेतलं. त्यानंतर छान प्रसाद वगैरे प्रसाद घेतला आणि मग तो प्रसाद खाल्ला आणि आता आम्ही निघालेलो आहे बाहेर जाण्यासाठी. पण पहिले नारळ वगैरे तिथं होतं, ते आपल्याला तिथं देवाच्या पादुकांना लावून देतात. मग ते आम्ही इथं बाहेर फोडलं. तर हा बाहेर
दिसते.
खूप वेळ लागला आम्हाला इथेच 6 वाजता खूप गर्दी असते आणि तिथं 3 टाईम आरती असते, सकाळ, दुपार, संध्याकाळी अर्धा तास. तर दुपारची आमची 12:30ची तिथं आरती होती, तर मग आमची ती आरती पण झाली. तर आम्ही इथं फोटो वगैरे काढले. तर हे आहे दत्त महाराजांचं छान असं मंदिर. तर गोमातासोबतही मस्त छान असा फोटो निघाला तिथं होत्याच त्यात. आणि मेन म्हणजे गुरुदेव दत्तांचं प्रिय असं गाय झालं, कुत्रा झालं, तर ते आहेच त्यांचंवालं. त्यामुळे तिथं त्या मंदिरामध्ये हे असतंच तर सर्व काही. त्यानंतर आता आम्ही निघणार आहे तुळजापूरला. तर हे काही जे फोटो होते तिथे जास्त काही शूट वगैरे करायला वेळच नव्हता आणि गर्दीही खूप होती, त्यामुळे मी जे काही फोटो होते थोडेफार ते इथे तुम्हाला दाखवलेले आहे. तर हा व्हिडिओ इथंच एंड करते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू तुळजापूरला. तर नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.